माझ्या भावाने असेच कामं करावे आणि त्यांना साथ द्यावा, हीच माझी प्रार्थना आहे.
लाडकी बहिणीचे पैसे भेटलेले आहे, त्यांच्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा मुख्यमंत्र्यांना.
स्त्री शक्ती ही जगदंबा, ही दुर्गा, ही काली माता, ही किती रूप आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींच्या वाट्याला कोणी जाऊ नका.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला.
हे देणार सरकार आहे, हे घेणार सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीच सरकार हप्ते घेणार होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे.
रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन
पंधराशेवर आम्ही थांबणार नाही. आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील. तुम्ही बळ आणखी ताकद दिली, आशीर्वाद तीन हजार होतील.
तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.